छत्रपती शिवाजी महाराज की. ओम दादा तुम आगे बढ़ो. टाइम कमी हा 20 मिनिट. तर खासदार ओमराजे निंबाळकर साहेब छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पुष्पहार घालून स्वागत करतात, पुष्पहार घालून विनम्र अभिवादन करतील.
UddhavBalasahebThackeray पक्षाचे अधिकृत उमेदवार सौभाग्यवती पल्लवी बळवंतरावजी तांबारे, त्याचबरोबर मसा खंडेश्वरी पंचायत समिती गणाचे उमेदवार श्री तुकाराम लक्ष्मणजी थोरात व इटकूर पंचायत समिती गणाचे उमेदवार दिनकर रामलिंगजी क्षीरसागर या तिन्ही उमेदवाराच्या प्रचारार्थ या ठिकाणी आयोजित केलेल्या प्रचार सभेला व्यासपीठावर उपस्थित असलेले या तालुक्याचे माजी आमदार सन्माननीय दयानंद तात्या गायकवाडजी, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्रतापकाका पाटील, व्यासपीठावरील सगळ्याची क्षमा मागतो आणि आदरणीय व्यासपीठाचा चालतंय की भारतराव, नाहीतर पुन्हा कोणतरी रुसायचं अजून. होय आसुरबा, तुझं तर नाही की काय? आणि व्यासपीठाच्या समोर उपस्थित असलेले इटकूर जिल्हा परिषद गटातील आपण सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र आणि जिथपर्यंत माझ्या माईकचा आवाज पोचतोय तिथपर्यंत घराघरातून ऐकणाऱ्या माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो, निवडणूक जिल्हा परिषदची आहे आणि या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये साधारणतः दोन बाजू तुमच्या सगळ्याच्या समोर आहेत प्रमुख. एक बाजू मी आहे, आमदार कैलास पाटील साहेब आहेत आणि सर्वसामान्य असंख्य कार्यकर्ते आहेत जी कामाच्या जोरावर त्या ठिकाणी ही निवडणूक सर्वसामान्य घरातील माझी भगिनी, मग ती कोणीही असू शकते, कारण ना माझी बायको निवडणूक लढवायली ना कैलास पाटलाची बायको निवडणूक लढवायली, अगना आमच्या घरातलं कोण जवळचं माणूस निवडणूक लढवायली. आपल्या तांबारे ताई सुद्धा उद्या जिल्हा परिषदच्या अध्यक्षपदावर बसू शकतात. म्हणजे सर्वसामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याच्या पत्नीला अध्यक्ष झालीच पाहिजे ह्याच्यासाठी दुसरी बाजू निवडणूक लढवायला. मी घराणेशाहीबद्दल बोलतो, तुमचं मत सांगा, सगळे एकाच घराच्या ताब्यात असलं पाहिजे का?
लोकसभा लागली, अर्चनाताई घड्याळ हातात घेतात की निवडणुकीला तयारच. विधानसभा लागली की राणा पाटील कमळ हातात घेतात की निवडणुकीला तयार. आता जिल्हा परिषद लागल्यावर तर मला वाटलं आता का कार्यकर्ते कोणचं ना कोणचं चिन्ह घेऊन लढतील. भारतीय जनता पार्टीने सुद्धा थाटामाटात सांगितलं की आमदार खासदाराच्या घरात आम्ही तिकीट देणार नाही. ही आदेश ऐकून बसवराज पाटील साहेब जी नवीन कमळाबाईकडे गेलेत, त्यांनी त्या माऊली कशा, माऊलीनं शेवटी कार्यकर्त्याला सतरंजी दिली हातात आणि माऊली उभ्या टाकल्याच निवडणुकीला. कारण भीती आहे, जर जिल्हा परिषदच्या खुर्चीत नाही बसल्या तर श्वास चालू राहील का नाही सांगता येत नाही, फार मोठी अडचण आहे. इतकी सत्ता पिपासू वृत्ती कशासाठी हो? पोस्तूर जेवढ्या जिल्हा परिषदच्या निवडणुका झाल्या त्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये माझ्या कुटुंबातल्या एकाही व्यक्तीनं निवडणूक लढली नाही आणि राणा पाटलाच्या घरातल्या एकाही व्यक्तीनं निवडणूक सोडली नाही, कायम उभे. बरं, मला प्रश्न विचारायचा आहे कळंब मधल्या सगळ्या लोकांना, इटकुरातल्या, काय जी अक्कल आहे ती फक्त राणा पाटलाच्या घरालाच आहे का? बाकी सगळी बिनडोक आहे ती का, बिनाकली ती का? बाकीच्याला कुणालाच काही कळत नाही का? सांगा तरी आम्हाला. आज बांधवानो, मला अभिमानानं सांगावं वाटतंय, मी घराणेशाहीबद्दल भाषण केलं, मी बोललो तसाच वागलो. मी इथून आमदार होतो, तुमच्या आशीर्वादानं खासदार झालो. ह्या माझ्या आमदारकीच्या जागेवर ना माझी बायको आमदार झाली, ना माझा भाऊ आमदार झाला, ना माझी आई आमदार झाली. काय का भीती आहे नेमकी एवढी? माझं स्वतःचं वैयक्तिक असं मत आहे की ग्रामीण भागातल्या तरुणाचं नेतृत्व पुढे आलं पाहिजे. घर फक्त एकट्या ओमराजेच्याच घराला अक्कल आहे बाकीच्याला अक्कल नाही असं नसलं पाहिजे. सामान्य कार्यकर्ते पुढे येऊन आमदार खासदार सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत, ह्या भावनेतनं मी राजकारण करतोय. आणि दुसऱ्या बाजूला काही का होना, घड्याळ का घेना, कमळ का घेना, काय मिळेल का मिळेना, पण लढला आपणच पाहिजे अशा मानसिकतेत स्वतःच्या घराचा कुटुंबाचाच उदो उदो करणारी दुसरी बाजू तुमच्या सगळ्याच्या समोर आहे. इथं उभा टाकलेल्या जिल्हा परिषदच्या उमेदवारामध्ये पुढच्या जी त्यांच्या युतीकडून उभारलाय त्याच्यात हिंमत आहे का राणा पाटलाला सांगायची की दादा तुम्ही सर्वसामान्य कार्यकर्तीला न्याय द्या? त्यांनी सांगावं भाषणात येऊन इथं की राणा पाटलाला माझ्यात हिंमत आहे सांगायची की अर्चनाताईची ऐवजी मला तुम्ही जिल्हा परिषदचा अध्यक्ष करा किंवा कुठल्याही सर्वसामान्य माणसाला करा. मग नेमकी निवडणूक लढवायला कशाला?
त्यांची दोन्ही भांडी करायला, त्यांची सतरंजा उचलायला लढवायला का? म्हणून बांधवानो, याचा विचार करा की सर्वसामान्य कुटुंबातली महिला जिल्हा परिषदचे अध्यक्ष व्हावे असं जर तुमचं मत असेल तर ह्या ठिकाणी आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या मशाल्या चिन्हापुढचंच बटन दाबा असं मी तुम्हाला आग्रहानं या सभेच्या निमित्तानं विनंती करतो. ही पहिली बाजू. दुसरी बाजू लक्षात घ्या. ज्या उद्धव साहेबांनी मला एकदा विधानसभा, दोनदा लोकसभा संधी दिली, ते आमचा पक्ष 2022ला फुटला. 22ला पक्ष फुटल्याच्या नंतर पलीकडच्या बाजूला गेलो सत्तेत तर 100 कोटी रुपये होते. पलीकडच्या बाजूला गेलो तर कैलास पाटलाला मंत्रिपदाची ऑफर होती. पलीकडच्या बाजूला गेलो तर सत्तेत राहता आलं असतं. पण बांधवानो, तुमच्या मताला कुठेही बेमानी न करता आणि उद्धव साहेबांच्या विश्वासाला कुठेही गद्दारी न करता कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेबांच्या नावाला कुठेही डाग लागल अशा पद्धतीचं वर्तन न करता इमानदारीनं ज्या पक्षात होतो त्याच पक्षात राहिलो आणि आज सुद्धा विरोधकाची भूमिका अतिशय ठामपणे, प्रामाणिकपणे त्या ठिकाणी आम्ही लावून धरतोय. कुठेही लाचारी केली नाही. ही एक बाजू. आता दुसरी बाजू, ज्या शरदचंद्रजी पवार साहेबांनी डॉक्टर पाटील आणि राणा पाटील ह्या दोघाला मिळून 45 वर्ष मंत्रिपद दिलं, त्या पवार साहेबांची सत्ता गेल्या गेल्या राणा पाटील टुनदिशी बेंडकासारखं नसते का बेडू कुडे हानते बघा टुनुक करणं, टुनदिशी उठले आणि कुणाच्या वॉशिंग मशीन मध्ये गेले? कमळाबाईच्या. आणि काय सांगितलं आपल्याला? विकास करायला चाललो. ही विकास लय फार मजेशीर शब्द आहे गड्या. सहज पुढारी म्हणून जाते विकास करायला चाललोय. खरंच विकास करायला कमळाबाईकडे चालली ती गाव. खरं कारण काय सांगू? सांगू का खरं कारण? 45 वर्ष मंत्रिपदाच्या काळात कमवलेला काळा पैसा ईडी पासून वाचवायचा आहे, तिची धाड पडून म्हणून कमळाबाईकडे गेले. स्वतःला काहीतरी पद पदरात पडतंय म्हणून कमळाबाईकडे गेलेत. सत्तेचा वाटा आणि त्या सत्तेमधनं परत अर्थकारण म्हणून कमळाबाईकडे गेलेत. विकास फक्त तुम्हाला भाषणात सांगण्यासाठी आहे. खरं कारण बांधवानो हे आहे, हे मी अतिशय जबाबदारीनं सांगतो. ही दुसरा फरक. आता बाजू तुम्ही निवडायचे. निष्ठेनं, प्रामाणिकपणे, इमानदारीनं राहणारे आम्ही, आणि जिकडं खोबरं तिकडं चांगभलं म्हणणारी ती संधी साधू. आता ह्याच्यातली कुठली बाजू निवडायची हा निर्णय सुद्धा तुमचा आहे. क्रमांक 3, मला कायम सांगितलं जातंय विकासावर बोला, विकासावर बोला. नाही बोललंच पाहिजे, त्याच्याबद्दल काय दुमत नाही. बांधवानो, 45 वर्ष मंत्रीपद ज्या आपल्या जिल्ह्यात होतं त्या मंत्रिपदाच्या काळात आपला जिल्ह्याला काय नेमकं मिळालं, काय प्रगती झाली आपल्या जिल्ह्याची?
तर केंद्र सरकारनं जी दरिद्री जिल्ह्याची, मागासलेल्या जिल्ह्याची यादी जाहीर केली, त्या यादीमध्ये अख्ख्या देशातला क्रमांक 3चा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा आहे आपला? धाराशिव. टाळ्या हाणायचे नाहीत का? दो हंडा घेऊन हाण टकुऱ्यात. काल आंबेजवळ गेला, अशाच टाळ्या वाजवल्या. म्हणलं कशासाठी? म्हणजे दरिद्री जिल्ह्यात 3 नंबरला गेला की म्हणल्या. हे असल्यानंतर थावलंय सगळं. विचार करा, त्यांच्या मंत्रिपदाचा जिल्ह्याला उपयोग काय? तर जिल्हा दरिद्री जिल्ह्याच्या यादीत देशात 3ऱ्या नंबरला. पण जी माणूस मंत्री म्हणून राहिला ती माणूस खासदारकीची निवडणूक लढवत असताना स्वतःची संपत्ती जाहीर करते आणि ती संपत्ती जाहीर केल्याच्या नंतर कुटुंबाला झाला, श्रीमंती वाढवायला झाला का जिल्ह्याच्या विकासाला झाला? हा साधा मूलभूत प्रश्न मला सर्वसामान्य माणसाला विचारायचा आहे. ही तिसरा मुद्दा. 45 वर्षाच्या विरुद्ध आमच्याकडे 2.5 वर्ष उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते. मी कैलास पाटील कोण मंत्री नव्हतो, पण त्या 2.5 वर्षाच्या काळात 1.5 वर्ष आपलं कोरोनासारख्या महामारीला लढाई करताना गेलं. 1 वर्ष आपल्याला कामकाज करता आलं बांधवानो, पण त्या 1 वर्षात धाराशिवचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आपण धाराशिवला मंजूर केलं आणि धाराशिवमध्ये चालू केलं. पुढच्या वर्षी डॉक्टर झालेली लेकरं त्या कॉलेजमधनं बाहेर पडतात. तुम्हाला प्रश्न पडेल, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचा फायदा काय? डॉक्टरनं तुम्हाला ऑपरेशन सांगितलं 3 लाख रुपयाचं, 7 लाख रुपयाचं, 8 लाख रुपयाचं, तर ह्या कॉलेजच्या माध्यमातून सगळे स्पेशलिस्ट डॉक्टर आपल्याला तिथं उपलब्ध असतात आणि सामान्य माणसाचा एक पैसाही खर्च न होता त्या सामान्य माणसावर ह्या मेडिकल कॉलेजमध्ये फुकट इलाज होतात. म्हणून हे धाराशिवचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय फार महत्वाचं आहे आणि म्हणून आम्ही ते शासनाच्या मालकीचं मंजूर करून घेतलं आणि धाराशिवला चालू केलं. आता ह्याच्या विरुद्ध पद्मसिंह पाटील मंत्री असताना 83-84 ला सुद्धा असंच एक कॉलेज आपल्या जिल्ह्यासाठी मंजूर झालं. कुठं झालं हो? नेरूळ. म्हणजे तुम्हाला वाटेल तुळजापूर तालुक्याच्या बारूळच्या शेजारी आहे, पण नेरूळ आहे मुंबईत. माझा साधा सरळ प्रश्न आहे, 83ला जर ती मेडिकल कॉलेज जसं आम्ही धाराशिवला केलं तसं जर त्यांनी धाराशिवला केलं असतं तर आपल्यातले 83 पासून ते 2026 म्हणजे ती 17 वर्ष आणि ही 26 वर्ष, 42 वर्षात किती लोकांचे जीव वाचले असते हो? किती लोकांवर मोफत उपचार झाले असते? किती लोकांचे प्रपंच देशोधडीला जाण्यापासून वाचले असते? वाचले असते का नसते? ही काय करते कॉलेज मुंबईला, इथून चौघ उचलायची, तिथं न्यायची, त्याच्यावर इलाज करायचा, त्याला इथं आणायचं की लगेच कॅमेऱ्याच्या पुढं दांडकाळ, कसं वाटतंय तुला? हे आहे का नाही असं?
हाय का नाही? बरं सोडा, ती कॉलेज सुद्धा सरकारच्या मालकीचं नाही, ती म्हणते तेरणा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टच्या मालकीचं आहे. आता ही जी वस्तुस्थिती काय, तेरणा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट हा तेरणा कारखान्याच्या सभासदाचा हाणलेला आणि त्या ट्रस्टवर मरुस्तोर अध्यक्ष कोण? डॉक्टर पाटील. मरुस्तोर सदस्य राणा पाटील, मरुस्तोर सदस्य अर्चनाताई पाटील, मरुस्तोर सदस्य मल्लू पाटील. संपला विषय, संपला. म्हणायला ट्रस्ट आहे, नावाला ट्रस्ट आहे, पण अख्खं कुटुंब त्या ट्रस्टचा मरुस्तोर सदस्य आणि मरुस्तोर अध्यक्ष. आणि बांधवानो, माझं राणा पाटलाला मी ह्या प्रचार सुरू झाल्यापासून पहिल्या दिवसापासून आव्हान आहे की ह्या 42 वर्षात भले तुम्ही मुंबईला का कॉलेज करीना, पण ह्या अख्ख्या धाराशिव जिल्ह्यातल्या एक तरी गरीब शेतकऱ्याचं, एक तरी गरीब शेतमजुराचं पोरग अशाच एखाद्या सभेत आणून डॉक्टरनं, राणानं, मल्लूनं दाखवावं आणि मगच जिल्हा परिषदचं मत मागावं, नाही तर मागून मत, एक मत मागून एक दाखवावं लेकरू, एक सुद्धा नाही. 42 वर्षात एक पोरग तुम्हाला फुकट डॉक्टर केलेलं दिसणार नाही. का? एका ऍडमिशनला 1.5 कोटी रुपये भेटतात. किती? 1.5 कोट. अशा 60 ऍडमिशन आहेत. 60 दीड 90, 90 कोटी रुपये मिळवण्यासाठी कुठेही कारखान्याला ऊस घालायचं नाही, बेणं लावायचं नाही, सोयाबीनचा भाव पडला म्हणून ताण नाही, दुष्काळ पडला म्हणून नाही ताण, अतिवृष्टी झाली म्हणून ताण नाही. आयतं 90 कोटीचं पीक जर वर्षी घरात येतंय आणि त्या 90 कोटीचं 5 वर्षाचं 450 कोटी रुपये गोळा करते तर बाप लेक मम्मी, आणि हिथं निवडणूक लागली की तीच पैसा या घ्यायचा, 7.5 कोटीची गाडी आणायची आणि आपल्या तोंडावर बंडलं फेकून आपल्याकडून मजबुरीनं मतं घ्यायची आणि त्याच्या जीवावर राजकारण करायचं आणि त्याच्या जीवावर पुन्हा पैसा कमवायचा. ह्या वृत्तीनं, ह्या प्रवृत्तीनं चालणाऱ्या पाटील कुटुंबाला तुम्हाला मतदान टाकायचंय का? हा माझा सरळ साधा सवाल तुमच्यासारख्या सर्वसामान्य माणसांना आहे. ही तीन फरक आहे, ही तीन फरक आहे. चौथी बाजू, कायम विकासावर बोला म्हणणाऱ्या माणसाला मला विचारायचंय, 2014ला मोदी साहेबांनी सोलापूर तुळजापूर धाराशिवच्या रेल्वे मार्गाची घोषणा केली. 14 पासून 19 पस्तोर या रेल्वे मार्गाची काहीतरी प्रगती झाली का हो? 1 रुपयाची तरतूद झाली नाही ना, एक पैशाचं काम झालं नाही. 19ला ओमराजे खासदार झाल्याच्या नंतर, 19ला ओमराजे खासदार झाल्याच्या नंतर, बरं ती बी सांगा आधी, रेल्वेचा विभाग राज्य सरकारकडे आहे का केंद्र सरकारकडे आहे?
त्याला सांगा हो पाटलाला, मी लोकसभेत केलेली भाषणं रेकॉर्डवर आहे, मी लोकसभेत विचारलेले तारांकित प्रश्न रेकॉर्डवर आहेत, मी लोकसभेत केलेला मंत्र्याचा पत्रव्यवहार रेकॉर्डवर आहे, मी केलेला पाठपुरावा सगळा रेकॉर्डवर आहे. बांधवांनो, मी पाठपुरावा करून सोलापूर तुळजापूर धाराशिव रेल्वे मार्गाचं काम चालू झालं. मार्च 2027 ला त्या ठिकाणी इंजिन ट्रायल तुळजापूर पासून धाराशिवची पूर्ण होती. ही काम खासदार ओमराजे निंबाळकरनं पाठपुरावा करून केलं आणि नारळाचं गटोड मात्र हमेशाप्रमाणे पाटलाच्या हातात सहज जातंय, कामावर फिरून येतंय की कुचा देते नारळाचा. ही माझं दुसरं काम. तिसरं, आलिमको नावाची संस्था 1976 ला स्थापन झाली. काय काम आहे या संस्थेचं? केंद्र सरकारनं तयार केली. ग्रामीण भागातल्या अपंग व्यक्ती ज्याचा ऍक्सिडेंटमध्ये पाय तुटलाय त्या माणसाला कृत्रिम पाय देते, ज्याचा हात तुटलाय त्या माणसाला कृत्रिम हात देते, ज्याला कानानं ऐकू येत नाही त्याला कानानं ऐकायची मशीन देते, ज्याला डोळ्यांना दिसत नाही त्याला स्मार्टफोन स्मार्ट स्टिक दिली जाते, ज्याला पायानं चालता येत नाही त्याला इलेक्ट्रिकल तीनचाकी सायकल देते. बांधवानो, अशा पद्धतीच्या वस्तू ह्या संस्थेच्या मार्फत 1976 पासून वाटप चालू आहे. ही योजना 1976 पासून आहे, पण 76 पासून 19 पर्यंत एकाही खासदारानं ही योजना आपल्या जिल्ह्यात राबवली नाही. मी पहिला खासदार आहे ज्यानं आलिमकोची योजना राबवली आणि 7 कोटी रुपयाचं साहित्य आपल्या अपंग बांधवाला त्याचा एक पैसाही खर्च न करता वाटप करायचं काम तुमचा खासदार ओमराजे निंबाळकरनं खासदार झाल्यावर केले. तुम्हाला वाटलं दादाच्या काय अंगात आलंय, कामच सांगायला लागली ती. तुम्ही सारखं तुम्हाला वाटलं जाखण टायमीवर झाला बा की निवडून, म्हणून ही सांगायची पाळी आली. होय म्हणत तर आपल्याकडे लाईटची अडचण होती बांधवांनो. RDSS केंद्र सरकारची योजना आहे. RDSS चा अध्यक्ष त्या जिल्ह्याचा खासदार असतंय. बांधवांनो, 2019 ला हीच अडचण लक्षात घेऊन आपण कळंब तालुक्यातले पाडोळीवर नायगाव, इटकूरवर खोनला, येरमाळ्यावर चोराखळी, गोविंदपूरवर जवळा, मला वाटतंय एवढे सबस्टेशन आपल्या कळंब तालुक्यासाठी मंजूर केले. ॲडिशनल 5चे ट्रान्सफॉर्मर, म्हणजे जिथं जुनं सबस्टेशन आहे तिथं डिकसळ, खामसवाडी, रायगावान, लोहटा, डोहराळा, मंगरुळ ह्या जवळपास 6 ठिकाणी आपण ॲडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मर सबस्टेशनला मंजूर केले.
आणि ऑगमेंटेशन मस्सा असेल, मंगरुळ असेल, इथं जे 5चा ट्रान्सफॉर्मर होता त्याचं 10 मध्ये आपण रूपांतर केलंय. लिंक लाईनची कामं चालू आहेत, फिडर सेपरेशन चालू आहे तुमच्या गावातलं, एजी फिडर वेगळा आहे, गावडान फिडर वेगळं व्हायला लागलंय. परत तुमच्या लिंक लाईनचे जे फिडर सेपरेशनची कामं आहेत ती चालू आहेत, लॉस रिडक्शनची कामं चालू आहेत. 6 महिन्यात ते वर्षात ही सगळी कामं झाल्याच्या नंतर तुम्हाला लाईटच्या बाबतीत कसलीही अडचण येणार नाही. ही काम तुमचा खासदार ओमराजे निंबाळकरनं RDSSच्या अध्यक्षाच्या नात्यानं केलंय. ह्याच्या प्रोसिडिंग सुद्धा आहेत, जर बघायचे असले तर माझ्याकडे. मला ते नारळ फोडायचा नाद नाही म्हणून जरा हुकायले, पण हे केलंय आम्ही. बांधवानो, आम्हाला सारखं विकासावर बोला विकासावर बोला म्हणणाऱ्याला मला सांगायचंय, मी यादी आणली सगळी, म्हटलं आपण ही कधी सांगत नव्हतो, आपण सांगणं गरजेचं आहे. ईटकुर गावात दिलेला निधी तुम्हाला मी वाचून दाखवणार आहे. मौजे ईटकुर, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव येथील घाटोळी यांचे घर ते स्मशानभूमीपर्यंत सार्वजनिक रस्ता करणं 10 लाख रुपये. घाटोळी यांचे घर ते स्मशानभूमीपर्यंत सार्वजनिक रस्ता करणं 10 लाख रुपये. त्याचबरोबर तांडा वस्ती चोप वस्ती रस्ता व नाली 3 लाख रुपये. गंगबुवा मंदिर वस्ती अंतर्गत सिमेंट रस्ता व मजबूतीकरण करणे 4 लाख रुपये. गोगा पारधी वस्ती अंतर्गत सिमेंट रस्ता व मजबूतीकरण करणे 5 लाख रुपये. बिरेदो मंदिर वस्ती सिमेंट रस्ता व मजबूतीकरण करणे 4 लाख रुपये. 25-15च्या अंतर्गत राजाभाऊ अडसूळ ते बाळासाहेब गंभीरे रस्ता 3 लाख रुपये. फुलचंद अडसूळ ते गोविंद गंभीरे रस्ता 3 लाख रुपये आणि गावातला अंतर्गत रस्ता 10 लाख रुपये. जलसंधारणच्या माध्यमातून कोल्हापुरी पद्धतीचा बंधारा क्रमांक 4 दुरुस्ती 17,96,000. त्याचबरोबर Adsul DP, Fartade DP, Gambhir DP, Ashok Mane DP, परत दुसरा अशोक माने DP, त्याचबरोबर अण्णा गंभीरेचा 63चा 100 करणे, विनायक बापूचा 63चा 100 करणे, पुन्हा वशिरा DP वर एक ॲडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मर, पुन्हा आडसूळ DP 63चा, त्याचबरोबर अजित प्रतापराव पाटील DP 100चा. ही ट्रान्सफॉर्मर आपण त्या ठिकाणी इटकूर गटामध्ये केले, या गावात केलेत. मातोश्री पाणंद रस्ता ह्याच्यात इटकूर बाजार मैदान ते महादेवनगर कोठाळवाडी शिवपर्यंत 48 लाख रुपये. इटकूर रोड ते अभिमान आडसूळ यांच्या शेतापर्यंत 24 लाख रुपये. हासेगाव इटकूर रोड ते नानासाहेब लंगडे यांचे शेत 48 लाख रुपये. इटकूर ते आडसूळवाडी 48 लाख रुपये. असं जवळपास 2021 पासून ते आजपर्यंत 2,73,03,674 रुपयाचं काम आपण फक्त इटकूर गावात त्या ठिकाणी केलंय. काय शंका? हे आम्ही सांगत नव्हतो, आम्ही खुळ्या दुसरं सांगायचं, लोकांना वाटायचं आहे नुसती दुसरंच आहे काय दिसत नाही यांच्यात. आणि ती येऊन शुद्ध भाषेत नाकातल्या नाकात असलं बोलायचं.
म्हणून ही सांगायला. आता गंभीरवाडीमध्ये मेन रोड कळंब पारा ते वसंत मोहिते रस्ता 3 लाख रुपये, मेन रोड कळंब पारा ते देवीदास गोडगे रस्ता 3 लाख रुपये, परत गंभीरवाडीचा गावांतर्गत रस्ता 5 लाख रुपये, ट्रान्सफॉर्मर गंभीरे वस्ती डीपी 25 चे 3, त्याचबरोबर ॲडिशनल परभणी डीपी 100चा आणि मातोश्री पानंद रस्त्यातनं वैजनाथ गव्हाणे ते केरबा काळे 24 लाख रुपये, विठ्ठल माने ते रमेश नरवडे 48 लाख रुपये, 89,66,025 रुपयाचं काम गंभीरवाडीमध्ये केलंय. बुगजी आमदार निधीमधनं 7 लाख रुपये, मिळकत क्रमांक 144 मध्ये सार्वजनिक सभा मंडप बांधणं, त्याचबरोबर तांडा वस्ती पैसा वस्ती रस्ता 4 लाख, खराटे वस्ती सिमेंट रस्ता करणं 3 लाख, जाधव वस्ती सिमेंट रस्ता करणं 3 लाख, त्याचबरोबर पद्मावती मंदिर सभागृह 5 लाख, असं 22 लाख रुपयाचं काम आपण त्या ठिकाणी बोगजी गावात केलंय. आडसुळवाडीमध्ये, अरे सांगू का नको मग, आडसुळवाडीमध्ये 33 लाख रुपये, बाहुल्यामध्ये 72,66,550 रुपये, त्याचबरोबर बोरगाव धनेश्वरीमध्ये 97,09,74,579 रुपये, त्याचबरोबर मशामध्ये 2,96,09,398 रुपये, कनेरवाडीमध्ये 47,79,096 रुपये, वाकडीमध्ये 56,06,849 रुपये, त्याचबरोबर आंदोऱ्यात त्या ठिकाणी पूर्ण जवळपास 1,64,55,987 रुपये आणि कोठाळवाडीमध्ये 92,88,616 रुपये. आता ही सगळी मोठी काम आहेत, पण कुणाला शंका असेल तर ही यादी माझ्याकडे आहे, ह्याच्यातलं एक बी काय चुकीचं असेल तर सांगा. पण बांधवांनो, हे काम मी आणि आमदार कैलास पाटील या ठिकाणी असताना या जिल्हा परिषद इटकूर गटामध्ये केलेत. आणि सगळ्यात महत्वाचं बांधवांनो, तुमचा माझं झाल्यावर 12च्या पुढे ऐकू तुम्हाला, मला तुम्हाला विचारायचंय, तुमचा खासदार म्हणून आम्ही शेतकऱ्याचे प्रश्न, सोयाबीनचा भाव पडला असेल, कांद्याचा भाव पडला असेल, विधानसभेत कैलास दादा आणि लोकसभेत मी मांडलेत का नाहीत? तुमचं ऑनलाईन गेमिंग रमी ह्याच्यात किती लोकांचे प्रपंच उद्ध्वस्त झालेत, ती बंद करायचं काम खासदार ओमराजे निंबाळकरनं त्या ठिकाणी विरोधी पक्षात असताना केलंय. बांधवानो, विषय अनेक आहेत, पण मला आपल्याला इतकंच सांगायचंय की आम्ही तुमच्यासाठी प्रामाणिक काम करणारे कार्यकर्ते आहेत. अडचण एकच आहे, आमच्याकडे काय नाही, पैसे नाहीत रे बाबा.
सत्ता नाही.
बर, नाही नाही, माझी एवढीच विनंती आहे की या सगळ्या बाबीचा विचार करून, फक्त काय झालंय, मलू पाटलाची मानलंय हवेत गेले, ती काय म्हणाले, नगरपालिका एक आली नाही, मला म्हणतोय जिल्हा परिषद मध्ये सत्ता आली तर माझं नाव बदलतो. कुणाचं? मलूच. आता पोराचं नाव बदलायची काय सोय आहे का?
बरं, मलू पाटलाला मला काय सांगायचंय, 2014ला तुमचे आजोबा 2.5 लाखानं पडले, 2019ला तुमचे पप्पा 1,29,000 पडले आणि मम्मीनं दोघाचा रेकॉर्ड मोडलाय 3,29,000. तुमची इच्छाच असेल चॅलेंजच द्यायचंय तर 2029 ला गाड्या तूच ही म्हणावं, म्हणजे तुला बी धावतो म्हणावं लोकसभेला ओमराजे काय चीज आहे. ते जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं नाटक करायचं नाही. बांधवानो, या सगळ्या बाबीचा विचार करून उद्याच्या 7 तारखेला आपलं चिन्ह काय आहे, आपलं चिन्ह काय आहे, या मशालीच्या पुढचं बटन दाबून आपल्या तिन्ही उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करा असं नम्र आवाहन करतो. आता काका बोलतील 2 मिनिटं.
नाही नाही नाही, मी ह्याच्यामुळं दोन्ही मशालीला मतदान करण्यासाठी सांगतोय. मी मशालीकडे काँग्रेसचा माणूस आहे, यांना जाहीर पाठिंबा दिलाय माझा उमेदवारी मागावी अगोदर. एवढंच सांगतो की मशालीला सगळ्यांना कळावं की दोन्ही खालचे वरचे जिल्हा परिषद पंचायत समितीला मशालीच्या चित्रावर बटन दाबा असं आवाहन करतो.
आणि तिन्ही बर का, मसा पंचायत समिती, इटकूर पंचायत समिती आणि इटकूर जिल्हा परिषद, तिन्ही बी काय आहे, तिन्ही बी मशाला आल्या पाहिजेत. म्हणजे मलू पाटलाचं नाव काय ठेवायचं ती पुन्हा बघू बारसं करू.
आपल्या.